नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत जे मित्रांनो महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025 जे की मित्रांनो येत्या 23 नोव्हेंबर रोजी होणारी आहे, या परीक्षेसंदर्भात मित्रांनो एक सर्वात महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक जे मित्रांनो जाहीर केलेलं आहे, जे की तुमच्या येणाऱ्या 23 नोव्हेंबरच्या परीक्षा संदर्भात आहे मित्रांनो. आणि आजपासून पाहिलं तर आपल्याकडे फक्त शेवटच्या आता 14 दिवस शिल्लक राहिले आहेत परीक्षा दृष्टिकोनातून मित्रांनो. शेवटच्या 14 दिवसानंतर मित्रांनो तुमची जी की येत्या 23 नोव्हेंबर रोजी परीक्षा होणारी आहे, तर त्या संदर्भाचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. यामध्ये आपण काय माहिती दिलेली आहे, काय अपडेट आहे, हे संपूर्ण काय या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो बरेच विद्यार्थी जे आहे महा TETच्या टेस्ट सिरीजच्या मित्रांनो जो कुपन कोड आहे किंवा जो आपला बिग ब्लास्ट ऑफर आहे त्या संदर्भामध्ये अनेक सारे कमेंट्स करत होते. तर मित्रांनो आपण जे आहे आपल्या TET कोर्सवर आपण 50% ऑफ दिलेला आहे, कारण का आता उर्वरित दिवसांमध्ये तुमची चांगली तयारी व्हावी आणि तुमच्या परीक्षेमध्ये 90 प्लसचा स्कोअर जर तुम्हाला अचीव करायचा असेल तर मित्रांनो तुम्हाला आपली टेस्ट सिरीज हा एकमेव पर्याय आहे. तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल ॲपची लिंक मिळेल. ॲपच्या लिंकवर तुम्ही क्लिक करा, त्यांना ॲप डाउनलोड करून घेऊन टेस्ट सिरीजच्या टॅब ओपन करून त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला आपली टेस्ट सिरीज महा TETची चूज करून त्यामध्ये तुम्हाला कुपन कोडमध्ये अप्लाय करायचं आहे TET50. TET50 हा कुपन कोड अप्लाय केल्यानंतर तुम्हाला आपल्या कोर्सवर जे आहे तब्बल 50% ऑफ हा मिळणार असेल मित्रांनो. आतापर्यंतची सर्वात मुबलक व कमी प्राईसची टेस्ट सिरीज आहे आणि यामध्ये तुम्हाला भरपूर सारे परीक्षेभिमुख असे PYQ question व त्यासोबतच एक्सपेक्टेड स्वरूपाचे संपूर्ण काही सब्जेक्टिव्ह व फुल लेंथी टेस्ट आपण त्या ठिकाणी ॲड केलेले आहे, जे की तुमचा स्कोअर इम्प्रूव्ह करण्यासाठी मित्रांनो अतिशय आणि अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे या शेवटच्या दिवसांमध्ये मित्रांनो. ज्यांना कोणालाही आपला स्कोअर इम्प्रूव्ह करायचा आहे किंवा अभ्यास तपासायचा आहे, कोणत्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे याबाबतची माहिती घ्यायची असेल तर लगेच लगेच आपली टेस्ट सिरीजची बॅच एनरोल करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची जी आहे ते आपण लिंक मित्रांनो तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. तर आता पाहू आपण प्रसिद्धीपत्रकाची संपूर्ण माहिती की नेमकं यामध्ये काय काय माहिती देण्यात आलेली आहे आणि कशा संदर्भात आहे. तर मित्रांनो हे जे प्रसिद्धीपत्रक आहे जे की लेट नाईट दिलेलं, हे प्रसिद्धीपत्रक मित्रांनो थोडक्यामध्ये तुमच्या येणाऱ्या 23 नोव्हेंबरच्या परीक्षेच्या मित्रांनो हॉल तिकीट संदर्भामध्ये आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी संपूर्ण परीक्षेचीच माहिती आहे जी की येत्या रविवारी म्हणजेच की 23/11/2025ला जी की परीक्षा तुमची फिक्स होणार आहे, त्यामध्ये कसल्याही प्रकारचा या ठिकाणी बदल नाही. तरी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महा TET 2025च्या परीक्षेच्या आयोजनाची कार्यवाही सुरू असून परीक्षेत प्रविष्ट उमेदवारांचे किंवा परीक्षार्थाचे परीक्षेचे प्रवेशपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या जे काही यांचं ऑफिशियली संकेतस्थळ आहे mahatet.in या अधिकृत संकेतस्थळावर दिनांक 10/11/2025 ते 23/11/2025 पर्यंत उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजे की तुमचे 10 तारखेपासून जे आहे मित्रांनो या ठिकाणी हॉल तिकीट जे आहे ते तुम्हाला तुमचे डाउनलोड करता येणारे आहेत. या संदर्भाची यामध्ये माहिती दिलेली आहे. 10 पासून ते 23 तारखेपर्यंत तुमचे जे आहे ॲडमिट कार्ड तुम्हाला डाउनलोड करता येणारे आहेत.
ह्या संदर्भात या ठिकाणी मित्रांनो अपडेट देण्यात आलेली आहे. तर सर्व उमेदवार किंवा परीक्षार्थ्यांनी प्रवेशपत्राची ऑनलाईन प्रिंट काढून घ्यावी. प्रवेशपत्र विहित मुदतीत प्राप्त करून न घेतल्यास त्यांची सर्वस्व जबाबदारी संबंधित उमेदवार आणि परीक्षार्थीची राहील असं यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला 10 तारीख म्हटलं तरी तुमचे ॲडमिट कार्ड 11 तारखेपासून तुम्हाला डाउनलोड करायला यांच्या संकेतस्थळावर मिळतील. त्याची लिंक आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देखील तुम्हाला उपलब्ध करून देऊ. जेव्हा आपल्या टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला लिंक मिळेल, तुम्ही लगेचच्या लगेच त्या ठिकाणी तुमचे ॲडमिट कार्ड जे आहे ते डाउनलोड करू शकता. आणि तुम्ही टेलिग्राम ग्रुपमध्ये नसाल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली टेलिग्राम ग्रुपची लिंक देखील आपण उपलब्ध करून दिली आहे. तिथून तुम्ही आपला ऑफिशियलचा जो ग्रुप आहे IMP updates त्या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड करून देतो. तर ते मित्रांनो ग्रुप देखील जॉईन करून घ्या. आणि जे विद्यार्थी महाटीईटीचे आपले प्रिव्हियसचे जेवढे काही व्हिडिओ आहेत ते पाहिले नसाल तर तुम्ही त्या आपल्या व्हिडिओच्या डॅशबोर्डमध्ये जाऊन मित्रांनो संपूर्ण पाहून घ्या. कारण का त्यामध्ये जे तुमचा परीक्षेचा आपण टार्गेटेड स्कोअर ठेवलेला आहे 90+ स्कोअर हायचा, तो मित्रांनो जर तुम्हाला मिळवायचा असेल तर आपले व्हिडिओ आणि टेस्ट सिरीजची बॅच तुम्हाला फक्त मित्रांनो महत्त्वपूर्ण ठरणार असेल अंतिम दिवसांमध्ये. कारण का तुम्ही कितीही जरी व्हिडिओ कोर्सेसचे तुम्ही बॅचेस घेतला असाल तरी मित्रांनो तुम्हाला स्वतःहून जोपर्यंत तुम्ही अभ्यास करत नाही, त्या परीक्षा सोडत नाही, तुम्हाला अनालिसिस करता येत नाही, तोपर्यंत मित्रांनो परीक्षेमध्ये यश मिळवणं हे अवघड असतं. त्यामुळे तुम्हाला टेस्ट सिरीज ही आपली ही अंतिम मित्रांनो तुम्हाला सोल्युशन असणार असेल शेवटच्या दिवसांमध्ये. आणि येत्या 10 तारखेपासून मित्रांनो 10 ते 11 तारखेपासून तुम्हाला तुमचे ॲडमिट कार्ड जे थोडक्यामध्ये डाउनलोड करायला मिळणारे असतील. तर अशी होती अपडेट. अपडेट जर आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट सर्वात प्रथम जाणून घेण्यासाठी. आणि हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती व नवीन काही अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.